कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सकाळी उठून चियासीडचं पाणी पिलं आणि मी पोहे खाल्ले. आणि आज आमच्या घरात खाटकुटीचा कार्यक्रम होता, त्यामुळे साहित्य विसरलेले लोक ते आणायला गेले. हे आमचं देवाचं पूजा केलेली. त्यानंतर काळा पीस हवा होता तो आणला आणि हे मी शटर उघडायचा प्रयत्न केला पण मला झालं नाही. मग काकाने गरगार गरगार फिरून ओपन केलं, साहित्य घेतलं. त्यानंतर मी इकडं आले शेडमध्ये. असं सगळं आम्ही नियोजन केलेलं, कारण की पाऊस आहे. हे प्रेम फक्त ह्या कॅडबरीसाठी होतं. त्यानंतर मी मेडिकलला आले.
Happy birthday pineapple, good morning.
Medical बंद केलं आणि जिमला गेले. नंतर घरी जाऊन बघितलं तर आवरावर चालू होती. मग भाऊ म्हणाला मी मेहंदी काढत होतो, तर नावच काढलं आणि स्वतःचं. मेडिकल लवकर बंद केलं आणि घरी गेले आणि जेवण तयार होतं. कोल्हापुरी तांबडा रस्सा, रक्तीमुंडी आणि मटण भाकरी. नंतर रेडी झाले आणि आमच्या बाळाचं नामकरण सोहळा पण होता आणि नाव ठेवलं शिवांश. Bye, good night, subscribe.